नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज तायडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, पावसाला हा एकवीस तारखेपासून महाराष्ट्रात पावसाला परत सुरुवात होणार आहे. कारण सध्या पाऊस हा भुवनेश्वर ठिकाणी एक चक्राकार दाब तयार झाला आहे आणि त्या दाबामुळे एकदम लो प्रेशर झाला आहे. एक हजार ते नऊशे नव्याण्णव इतके हवेचा दाब तयार झाला आहे. त्याच्यामुळं हा पाऊस भुवनेश्वर भुवनेश्वरच्या वरच्या भागाला म्हणजे झाशी आणि फैजाबाद या ठिकाणी सोळा तारखेला एकदम असा खूप एकदम मुसळधार असा पाऊस पडणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्रांनो सतरा तारखेला झाशीची राणी तसेच तिथं हा राजस्थानमध्ये अठरा तारखेला येत आहे एकदम तुफान असा पाऊस. अठरा तारखेला राजस्थानमध्ये कोटा कोटा या शहरामध्ये एकदम मुसळधार असा पाऊस राहणार आहे. का तिथे एकदम लो प्रेशर हवेचे तयार झालेले आहे एकशे दोन इतका. त्या कारणामुळं तिथं अठरा तारखेपासून एकदम जोरदार अशी पावसाला शक्यतो हा परतीच्या पावसाला राजस्थानमध्ये अठरा तारखेपासूनच सुरुवात होणार आहे. आणि अठरा एकोणीस एकोणीस तारखेला देखील राजस्थानमध्ये एकदम खूप असा जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र वीस तारखेला राजस्थानमधून एकदम कमी होत आहे, परंतु थोड्या प्रमाणात प्रमाणात का होईना राजस्थानमध्ये पाऊस हा वीस तारखेला राहणार आहे. परंतु हा पाऊस महाराष्ट्रात एकवीस तारखेपासून आगमन करणार आहे. तर एकवीस तारखेला पाहिला असता जवळजवळ महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी म्हणजे मुंबई, पालघर तसेच नाशिक या ठिकाणी थोडंफार प्रमाणात पावसाच्या सरी येण्याचा अंदाज आहे. आणि शेतकरी मित्रांनो एकवीस तारखेला नागपूर साईडला पावसाचे पण नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस राहणार आहे एकवीस तारखेला. आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे आणि थोडाफार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. एकदम नॉर्मल पाऊस पडणार एकवीस तारखेला. परंतु शेतकरी मित्रांनो विशाखापट्टणम या ठिकाणी एक परत एक एकवीस तारखेपासूनच एक वीस तारखेपासून एक लो प्रेशर तयार होत आहे आणि ते एकवीस तारखेला जास्त विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या जवळ येत आहे. त्यामुळं बावीस त्याचा हा महाराष्ट्रावर खूप असा परिणाम होणार आहे. कारण विश विशाखापट्टणमपाशी हा चक्राकार दाब आल्यानंतर तिथे हवेचे प्रेशर लो होते आणि त्या कारणामुळं बावीस तारखेला महाराष्ट्रात नागपूर साईडला नागपूर तसेच इकडे पाहिला असता अमरावती, नागपूर, चंद्रपूर, पुसद, गोंदिया, भंडारा या ठिकाणी बावीस तारखेला एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्रांनो हवेचा वेग हा पूर्वेकडून राहणार आहे, त्यामुळे एकदम जोरदार असा पाऊस बावीस तारखेला विदर्भ साईडला होणार आहे. तसेच त्याचा प्रभाव हा नांदेड, लातूर या ठिकाणी देखील बावीस तारखेला होणार आहे. तसेच सोलापूरला देखील त्याचा प्रभाव जाणवणार आहे. आणि इकडं पाहिलं असता पुणे, मुंबई, दापोली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर या ठिकाणी देखील बावीस तारखेला चारच्या टायमाला एकदम जोरदार असा पाऊस सुरुवात होणार आहे. तसेच मुंबई, पालघर, नाशिक या ठिकाणी देखील थोड्याफार प्रमाणात पाऊस पडणार आहे. परंतु हा पाऊस शेतकरी मित्र तेवीस तारखेला पाहिला असता तेवीस तारखेला जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात तेवीस तारखेला हा पाऊस हा परतीचा पाऊस हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये पडणार आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात पडणार, पण काही जिल्ह्यांमध्ये एकदम तुफान असा पाऊस होणार आहे. तर एकदम तुफान असा होणारे जिल्हे रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, पुणे, तसेच अकलूज, सोलापूर, धाराशिव, तुळजापूर या ठिकाणी देखील तेवीस तारखेला चारच्या टायमाला हा पाऊस एकदम तुफान असा सुरू होणार आहे. तेवीस तारखेला तीनच्या टायमाला तेवीस तारखेला तीन वाजल्यापासून महाराष्ट्रात एकदम असा जोरदार पाऊस सुरू सुरुवात होणार आहे. तसेच नाशिक, नंदुरबार, मालेगाव, जळगाव, अकोला, तसेच इकडं पाहिला असता संभाजीनगर, अहमदनगर, लोणार, जालना या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस तेवीस तारखेला तीन वाजल्यापासून पडायला सुरुवात होणार सुरुवात होणार आहे. आणि याचा प्रभाव हा विदर्भ साईडला जरा कमी राहण्याचा अंदाज आहे, परंतु पुसद, अकोल्याचा काही भाग या ठिकाणी चांगला जोरदार असा पाऊस राहणार आहे तेवीस तारखेला. आणि तेवीस तारखेला हाच पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ तसे पाहिला असता एकदम जोरदार असा पाऊस अहमदनगर, बीड, लोणार, संभाजीनगर, नांदेड, लातूर या पूर्ण भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तरी शेतकरी मित्र हा आपल्या चॅनल आपण जर नवीन असाल तर आपला हा पावसाचा अंदाज रोजची रोज ताजा ताजा अंदाज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्र आपण या अंदाज जो सांगतो हा एकदम चुकीचा नाही. तुम्ही आता पाहता तो व्हिडिओ अवश्य पहा, हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपण जो अंदाज सांगितला हा पूर्ण एकदम ॲक्युरेट आहे. आणि तेवीस तारखेला पूर्ण महाराष्ट्रात पाऊस हा तेवीस तारखेपासून सुरू होणार आहे. तर शेतकरी मित्र आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि आपला व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी मित्राचे धन्यवाद.